Nitesh राणेंनी मनोज जरांगेंना गंभीर इशारा दिलाय. devendra fadnavis यांच्या आईबद्दल अपशब्द वापरल्यानं राणेंनी जरांगेंना गंभीर इशारा दिलाय. फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरले, आईबद्दलचे अपशब्द सहन केले जाणार नाहीत. वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यात आहे. नितेश राणेंकडून जीभ काढण्याची भाषा यावेळी करण्यात आली आहे. नितेश राणेंनी जीभ काढण्याची भाषा केली, आईचा अपमान सहन करणार नाही असा इशारा नितेश राणेंनी यावेळी जरांगेंना दिलेला आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. आईचा अपमान सहन करणार नाही, वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यात असल्याचं नितेश राणेंनी जरांगेंना बोलताना म्हटलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. नितेश राणेंनी जीभ काढण्याची भाषा केलेली आहे. जरांगेंना उत्तर देताना नितेश राणेंनी थेट इशारा दिलाय. आईचा अपमान सहन करणार नाही असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. वळवळणारी जीभ काढण्याचं सामर्थ्य आमच्यात असल्याचंही नितेश राणेंनी बोलताना म्हटलंय. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. 29 ऑगस्ट पासून मुंबईत बेमुदत उपोषण जरांगे करणार आहेत. त्याआधीच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात टीका सुरू झालेल्या आहेत. वळवळणारी जीभ काढण्याचं सामर्थ्य आमच्यात असल्याचं यावेळी नितेश राणेंनी जरांगेंवर बोलताना म्हटलेलं आहे.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे.